नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. प्रचाराचा झंझावात सुरू ठेवून संजय देशमुखांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या, जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे यांचे आवाहन. तर शुभेच्छा देण्याकरिता दिग्रसला कोणीही येऊ नये. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार संजय देशमुख यांचा उद्या दिनांक एकवीस एप्रिल रोजी वाढदिवस आहे. सव्वीस एप्रिल रोजी मतदान आहे. प्रचाराकरिता संजय देशमुख पहाटेच घरून निघणार आहेत. वाढदिवसानिमित्त कोणताही कार्यक्रम नाही, त्यामुळे कोणीही वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिता येऊ नये. उलट सर्वांनी प्रचाराच्या झंझावातामध्ये सामील होऊन आपापल्या भागात प्रचार करा. तुमचा प्रचारच वाढदिवसाचा शुभेच्छा राहील, असे यवतमाळ जिल्हा शिवसेना प्रमुख प्रवीण शिंदे यांनी म्हटले आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. यवतमाळ वाशिम लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय संजय भाऊ देशमुखांचा वाढदिवस उद्या दिनांक एकवीस एप्रिलला आहे. परंतु लोकसभेची निवडणूक सव्वीस तारखेला असल्या कारणानं आपण सर्व पदाधिकाऱ्यांनी व शिवसैनिकांनी निवडणुकीची प्रचार यंत्रणा सोडून आदरणीय संजय भाऊ देशमुखांना शुभेच्छा देण्यासाठी दिग्रसला कोणीही येऊ नये अशी विनंती संजय देशमुखांच्या माध्यमातून मी प्रवीण शिंदे आपल्याशी करत आहे. आणि आपण सगळेजण व्हॉट्सअप, फेसबुकच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून भाऊंना शुभेच्छा द्यावा ही विनंती आपल्या सर्वांना करतो. आणि आपण जे अविरत काम करत आहात हे कामच भाऊसाठी शुभेच्छा आणि आशीर्वाद ठरतील असं मला वाटते. जय महाराष्ट्र.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.